नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आम्ही तर अगदी आनंदात आहोत. तुम्हीसुद्धा आनंदात असाल, खुश समाधानी असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो हे बघा, आत्ता नऊ वाजून आठ मिनटं झाली आहे, गुरुवार आहे आज. सुमित्रा भांडे घासत आहे. संध्याकाळचं मस्त शांत असं वातावरण आहे. आत्ताच मी अंगावर पाणी घेतलं. अंगावर खूप किटकुरे झाले होते. म्हणजे हे रात्रभर हे कापसा झोपणं आहे, कापसा काटणं झोपणं आहे, बाज लागून आहे कापसाले. त्यांना झोपच लागेना दोन तीन दिवस त्या पिटकुरांना. तर दाखवतो बा तुम्हाला. हे बघा, हे आता हे कसं असा असा कापूस असा लागून जाते बाजले. बघा तुम्ही, दिसते तुम्हाला बाज. त्यामुळे भाय अंगावर झालं ते किटकुरं धुवून टाकलं. आत्ता एवढ्या थंडीमध्ये अंगावर पाणी घेऊन घेतलं मी मस्तपैकी. चांगलं वाटतं आहे, जबरदस्त वाटतं आहे. आणि हे बघा, हे गचाटा गचाट्यावर पण बाज अशी बाज राहते. एक बाज, त्या बाजूवरचे किटकुरं मिटकुरं ना अंगावर चढते, त्यामुळे दिमाग खराब व्हायला होता चार पाच दिवस. आता हे येतो बाज ठेवायचीच नाही. बाबू चाल तिकडे नेव नेव बाज. हा का आज इकडे बाज ठेवायचीच नाही, इकडे झोपायचंच नाही आज. जुनेच खोली खोलीमध्ये झोपा लागते असं. ते परवडत नाही, झोपणं परवडत नाही. चार पाच दिवस झाले रात्रभर चव येते, झोपच लागत नाही. पंधरा वेळ चव येते, रात्री की नुसतं अंग हलवे. एवढा दिमाग झाला खराब रात्रभर, काय करायला काम नाही. मग रात्रभर दिमाग खराब होऊ ना, व कान बसला होता तर पुन्हा सर्दी होऊन थोडा वादगीर नाही म्हणा, पण कान खायला लागला. किटकुट झालं का का माहीत नाही मला. असं आहे मित्रांनो आता हे आमचं. आता विचार ठरला जुन्याच खोलीमध्ये नेतो आता मी आता बाच. या आमच्या जुन्या खोलीमध्ये नेतो आता बाच. आता कापसामध्ये झोपणं परवडत नाही मित्रांनो. या खोलीमध्ये, या जुन्या खोलीमध्ये आता मी आणतो आता बाजा. तर बापूले बाजा धरायला लावतो. कॅमेरा प्रकार कोणी जात नाही, तर कॅमेरा काही लावत नाही, डायरेक्ट इकडे आणतो बाजा. तर असं आता हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ काढला. मस्त वाटलं आपल्याला अंग धुतल्यामुळे, म्हणजे अंगावर पाणी घेतलं आता मी, थंड गार पाणी घेतलं अंगावर, चांगलं वाटतं. कोणत्या गोष्टी मनावर असते. मित्र आता भांडी घासतंय. आता झालं नाही भांडी घास ना?
हो
हो असं आहे म्हणते. तिकडे झोपणं परवडत नाही का? हा तिकडे झोपणं परवडत नाही त्या कापसापाशी.
हम्म. आता का करू मी?
कापूस येते तसं येते, ते बकरी चरा येते तसं राहते ना, अंगावर चढते काही काही. आणि दोन दिवस मला तिथं काही ते धावल्यासारखं वाटलं रात्रभर, म्हणजे सापासारखं. काल मला तसंच वाटलं. कसं का का भानगड.
आणि झोपायला लागेल नाही पुन्हा. कसं वाटते सांगा आमचं रातचं गावाकडचं दृश्य कसं वाटते? जबरदस्त वाटते. आम्हालाच बरं बरं वाटतं आहे, तर तुम्हाला कसं वाटत असेल? जबरदस्त शांत चांगलं वातावरण आहे. गाव झोपल्या माणूस आहे आमचं गाव. खेड्यातले लोक लवकर झोपते, आम्हाला थोडा वेळ लागते. आम्ही कामाधामात राहतो असे तसे आमचे वावरातले कामं, आमचे व्हिडिओचे कामं राहते आम्हाला, त्यामुळे आम्ही थोडासा लेट झोपतो. लई लोकं झोपले म्हणा, काही लोकं झोपावर राहते, काही लोकं राहते बारा एक वाजेपर्यंत. पण आम्ही सध्या लवकर झोपतो ना. तर पहिलं मी ना लवकर झोपो नाही, दोन एक एक दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत मी जागरण करतो पहिलं, आज नाही करत जागरण. चल बाबू का बाबू ते बंद करते तो कॅम्प्युटर. बापू कॅम्प्युटर याचं करत आहे बघा मित्रांनो, बापू कॅम्प्युटरवर का करत आहे का आता हे बघा. आणि आता हा हा आमचा एवढा कापूस आहे मित्रांनो, आठ बाकी झाला म्हणला बापू,
आठ क्विंटल आठशे बरोबर किलो आला.
बरोबर झाला म्हणते आठशे किलो, म्हणजे आठ क्विंटल कापूस झाला मित्रांनो.
बरोबर आहे. आता थोडं बहुत असं इकडे तिकडे थोडं बहुत झालं असं.
आता कापूस काही परवडत नाही, आता परवडून आता घ्यायला लागते, आता उपाय नाही. आता दीड एकरामध्ये आठ क्विंटल कापूस, आता का माती एक क्विंटल निघते का नाही का का माहीत, शक्यता वाटत नाही. अर्धा क्विंटल होते का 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 पाऊण क्विंटल होते का, झाला तर एक क्विंटल होऊन जाईल, हे शक्यता वाटत नाही होते म्हणून. पाहू आता. लहान लहान बोंड आहे, फुटते का काय होते का, जास्त किटकुटच भरून आहे त्या बोंडामध्ये, नुसते किटक भरून आहे भयानकच. तिथं झोप परवडत नाही, तब्येत खराब होऊन जाते इथं. आता हे बाद पहिलं बाहेर काढायला लागते बापू का बाय असं कर, मी आता अंग धुतलं या बदल ठावाच नाही, हे बास तिकडे नेऊन काही फायदा नाही. तर पलंगा तुम्ही दोघं झोपा, त्या बाजूला मी झोपतो, त्या बाजूला आहे ठावा. आता बघा हे मित्रांनो, याबद्दल ठावा नाही, हे हा एक ठावा आहे, लय दिवस झाले उन्हाळ्यापासून लावलाच नाही. हे बघा, हे बघा, आता हे बाज हे बाज त्या बाजूला बांधू बांधू झोपतो आम्ही, बाजूले बांधू बांधू, ठावा नसल्यामुळे बांधावं लागते त्या बाजूले. रोजचंच आहे आमचं गणित. हा दाखवतो बा तुम्हाला, हे बघ येतं साहेब, अंधार आहे, उजेड करू दा दाखवा कपडे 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 कपडे
मोबाईल तिकडे.
बघा मित्रांनो, हे बघा, हे तुम्हाला दिसते का नाही अंधारामध्ये? उजेड पाहा बाबा, बघून घ्या. हे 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 आम्ही बांधतो रोजचं बाजूले.
हे त्यामुळे ही बाज आमची टिकून जाते, हालझूल नाही होत.
झाबुड लावून दे.
तीन पायावर बाज आहे. <laughs> तुम्ही पाहिले का आयुष्यामध्ये तीन पायाची बाज? तर आमची बाज उन्हाळ्यापासून कोणता महिना आहे सध्या लग्नाचा तेव्हा बोलली बा, त्याच्या पहिले होती म्हणून एप्रिल महिना ना, हो एप्रिल महिना, एप्रिल का मे महिन्यामध्ये झाले त्याला लग्न, तेव्हापासून मोडून आहे बाज. जा जा तसंच आपण आमचं काम आमचं कसं आहे, खेड्यातलं जुगाड करतो आम्ही. जुगाड करतो करतो आम्ही कोणत्याही गोष्टी भागवून टाकतो. वेळ निव्वाचं काम करायचं एकूण.
काय मग तिकडून करावं लागेल ना.
आता ते सामान ते बाज लय जड आहे
हम्म.
आता, म्हणजे त्या बा म्हणजे त्या कापसामध्ये जावशा वाटत नाही. अंगावर घेतलं पाणी पहिलंच आणि आत्ता आठवण आली. कसं कसं आता ते सामान पहिलं बाहेर नेऊन ठेव बाबू, ते खुर्चीवर बाहेर सामान झा ते झा झटकाला लागते. आणि ते बाज अशी दोघं पकडू आणि बाज पहिलं झाडून टाकू, काढणी ठोकू ठोकू ते किटकुले मिटकुले पान निघून जाते. नाही अंगात नको नको.
हे खराब आहे खुर्ची.
हा काही होत नाही, खुर्ची खराब नाही.
खराब म्हणजे खराब आहे बाहेर.
हा
हे
धाव टाका या ना ते बनानी ना पुसून टाक.
ते तिथं तिथं पाठ धसते बसते ना त्या खुर्चीवर
बनानी ना पुसून टाक.
कोंबडी, मग झटका मारता म्हणजे.
अलग ठेवते तर कोंबडी होती मला.
हा आता फोन ठेवतो आता मी बाबू. मी का ठेवू का फोन बाबू?
ते फोन चालू.
पकडायला कोण नाही येत ना रे, जिले प फोनही पकडता येत नाही का.
हा
काळी काळी काळीन झाड कान झाड म्हणते, काळीन झाड काळी झटके मार, किटकुर खाली पडून टाकते, भक्कम किटकुर आहे बाजूवर. चढ लोक सापडली काळी.
कशी आहे, चांगली आहे का नाही?
ए काळी आण ना वा, काळी आण.
हम्म. कसल्या काड्या आणू साड्या शेत होती रे मुलगा.
बहीणची दोन आहे पतन झाली या काळ्याची आता. हे हे मार, शुद्ध काळी आहे का बुरशी की नाही का?
हेच चांगली आहे.
आ ये
हे चांगलं,
कपड्यावर जाईल ना रे, कपड्याला का नाही ठेवते.
हे नवीन आहे, राहू द्या ते, राहू दे.
खुर्ची
चांगले झटके बसले पाहिजे मित्रांनो. हे बघा बाद झाडतो आम्ही
कपड्यावर जाते धूळ.
झटके मारू मारू. हा हे मार, हे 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 काळी मार.
हे नाही नाही.
हा
ही चांगली आहे गाडी.
कपड्यावर धूप जाते मग.
फटन नाही तर गादी गादी काय बाजू तिकडून मारलं आता, इकडून मार,
धुवा लागते नाही आज उन्हाळ्यात.
थांबा, तसं निघून.
आता वारच नाही.
इकडून मार आता मार.
हो मारतो. हे हे सेट करा ना.
इकडून झाली ना, धुळे निघाला.
उन्हाळ्यात धुवा लागते नाही आज.
बघा मित्रांनो, हे झाडून चालू आहे आमची बात साफसूफ. मार इकडून आता,
कापूस का नाही काढला रे?
मग आता कापूस काढतो भाऊ काय.
झाला. हां, एकदा अशी आ- आडवी करून आण झोळाची.
मामा तो नाकात धूर जात असं.
हा,
खाली बांधून
या बोतल्या हे कपडे धुवायला पाहिजे होते आज. वावरातलं का कामच सरत नाही. कपडे धुतले असते तर त्याच कपड्यात झोपायचं, पुन्हा रात्रभर पुन्हा खाच त्या कापसा करताना.
ते नाकात जाते धूर.
हा, वा रे वा.